तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मसली शंकरपटामध्ये या टीमची विजय झाली आहे, त्याबद्दल आपण सविस्तर संपूर्ण मुलाखत जाणून घेऊया. तत्पूर्वी आमच्या यूट्यूब चॅनलकडून तुमच्या टीमला शुभेच्छा. सर, परिचय द्या तुमचा.
माझे नाव भैयाजी आत्माराम पंचबुधे, मुक्काम चिचाड.
तर सर, आजच्या गुलालाबद्दल काय सांगाल?
आजचा हा गुलाल आमचा हा यशाचा ठरला आणि सगळ्या पब्लिकला म्हणजे चांगला झाला, जिंकणं आवश्यक.
सर, तुम्हाला
गोरगरीब लोक चांगला झाला.
शंकरपटाचा छंद सर कधीपासून लागला?
मला संकटपटाचा छंद मी वर्षाच्या 12 वर्षापासून मी आपला पटाचा छंद आहे मला.
सर, छंद लागल्यानंतर सर्वात पहिले कोणता बैल घेतला होता?
माझ्याकडे पहिले ते एक दुंडी नावाची एक होती.
हम्म, हम्म.
पहिल्या काळात पहिले आम्ही झेंडूवरच खेळून झेंडूवरच खेळून तिचे मी 11 खेळ जिंकलो होतो त्या बैलाचे.
हो. हम्म, हम्म.
त्यापासून मग आज्यापासून बापापासून मी लहान असताना मी त्याच्या शेकड्यावर जायचा.
हम्म, हम्म.
मग त्याला मग हे रेवस करता करता ते मी खेळात जिंकले.
हो.
आता माझ्याकडे ओम नावाचा बैल आहे, बजरंग.
हम्म, हम्म.
आता सेठजीचा त्याचं नाव काय?
हो हो.
शूटर नसीबा. आता हे आता आमच्या हातावर माझाच मुलगा ड्रायव्हरही आहे.
हम्म, हम्म. सर, या बैलांमागे किती मेहनत घेतली?
मेहनत खूप घ्यावं लागतं सर.
याबद्दल थोडी सांगा.
या बैलाला काजू, बदाम, दूध, आणखीन ह्या दवाया राहते, त्या दवाया देतो नक्की आम्ही नचंदी.
हो. हम्म, हम्म. हां, हां. तुमची जे बैलांची सेवा करणारे संपूर्ण जे मंडळी आहे त्याबद्दल सांगा.
आमच्या ह्याच्यात खूप जण आहेत ग्रुपमध्ये आमच्यामध्ये. बैलाची सेवा करण्यावर, पट्ट्यावर येणे, हे सगळं करणं, बैलाची रेसर घेणे हप्त्याची, 8 दिवसातून एक पट्टी मारणे, अशी मेहनत खूप घ्यायला लागतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
जसे आम्ही पोराची घेतो त्या पोरापेक्षा या बैलामध्ये जास्त आम्हाला मेहनत घ्यायला लागते.
हो. हम्म, हम्म.
कोणाला आम्हाला उपाशी राहणार पडते.
हो. सर, कोणकोणत्या शंकरपटामध्ये बैल नेत असता?
आम्ही मसली तिकडे चिखलाबोडी, चिपडी, उमरेड, इकडे आता मकर ढोकळ्याला भरला तिथे गेले होते आमचे बैल.
हां. हम्म. हम्म, हम्म.
हर पटात आमचे बैल जाते.
सर, आतापर्यंतची तुमची फेमस झालेली जोडी कोणती?
आता फेमस आमच्या ह्याच्यातून का?
हो, तुमच्या.
आमच्या ह्याच्यातून शिवा.
हां. सर, त्याच्यामागे म्हणजे किती मेहनत घेतली?
त्याच्या मागे बहु मेहनत घेतली सर.
हम्म, हम्म.
हे शिवाचे मालक आमचे रुपेश कलंबे.
हो, एक मिनिट. हां. हां. तर सर, आपल्याला शंकरपटासाठी बैल सज्ज करण्यासाठी त्याच्यामागे म्हणजे त्याची क्षमता वगैरे पडण्याची सर कशी चेक करत असता? म्हणजे हो, नवीन बैल घेतल्यावर.
कापावर घडीवर. नवीन बैल घेतल्यावर किती शेंगातात, किती पडते बा.
हम्म, हम्म.
1500 1200 पासून आम्ही चेक करत राहतो बैल.
हम्म, हम्म.
1000 फीटापासून बैल 2100 2200 पर्यंत आम्ही फिट करत राहतो बैल.
हम्म, हम्म.
तो आम्हाला बरोबर वाटलाय. आता आता इथे आता 2100 वरच केले बैल, बस 2250 आहे.
हां. हम्म, हम्म, हम्म.
असं आम्ही त्याला हे करत राहतो.
हम्म.
सराव देत राहतो.
सर, पहिलेचं शंकरपट आणि आताचं शंकरपट काय फरक वाटते?
पहिल्या शंकरपटामध्ये झेंडा आणि कटोरा भेटायचा.
हो.
आता म्हणजे हा म्हणजे आता जुवा बाजारसारखा पट झालेला आहे.
हम्म, हम्म.
पैशाचा जास्त मार्क आहे आता.
हम्म, हम्म, हम्म.
जेडी देणे, डबल देणे, हे करणे, याच्यात मार्क जास्त व्हायला आता.
हो. सर, कधी कधी विजय पण कधी कधी हारही सहन करावे लागते.
हा, हारे हारे झाले तरी माणसानं संयम ठेवायचा ना, विजय झाला त्याला संयम ठेवायचा माणसानं.
याबद्दल काय सांगाल? हो. हम्म. हम्म. आणखी काय सांगाल सर प्रेक्षकांना आजच्या मसलीपटातील, जे आज पट बघण्यासाठी आले होते पटप्रेमी, त्यांना काय सांगाल?
आमचं तर फक्त एवढंच म्हणणं आहे.
ठीक. सर, सर्वात पहिले परिचय द्या तुमचा.
माझं नाव पियुष विजयकुमार भालोटी आहे, राहणार कुई आहे.
हम्म. हम्म.
माझी वय 39 आहे आणि मला पटाचा छंद हा वयाच्या 7व्या वर्षापासून आहे.
हम्म. हम्म, हम्म.
पण पटच नव्हे तर जो पशुपालन आहे त्याचा मला छंद आहे.
हो. हो हो.
पण लोकांनी आज काय केलेलं आहे, बिझनेस केलेला आहे.
हम्म, हम्म. हो.
आज आम्ही आपला काही वेळा हारलो, जितलेलो आहोत, पण ज्या ग्रुप बरोबर आम्ही कधी जितलो आहोत किंवा ज्यांना हारलो आहोत, आजपर्यंत आमचे संबंध 1%ही खराब नाही झालेले आहे.
हो. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
कारण की आम्ही आपला हारल्यावरही त्यांना अभिनंदन केलं आणि जितल्यावरही त्यांच्या पाय लागून आपला त्यांना नमस्कार केलेला आहे.
हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म.
पटामध्ये आज ते प्रवृत्ती राहिलेली नाही आहे.
हो.
आज पटामध्ये कसं आहे, तुनं हरवलं का म्हणजे ते एक आपला बिझनेससारखा कॉम्पिटिशन, दुश्मनी.
हो हो. हम्म, हम्म, हम्म.
आज बैलाला आज घडवण्यासाठी त्याला लहानपणापासून आपला त्याला रोज आपला 4 किलोमीटर 5 किलोमीटर रनिंग करणे, त्याचप्रमाणे त्याला रोज स्विमिंगसाठी नेणे, सकाळी 4 वाजता उठून त्याला आपला जसं अंदर गोठ्यात बांधलेला त्याला बाहेर काढणे, त्याला मालिश करणे, त्याला आपला जो आपला गव्हाचा हुंडा आहे किंवा जो आपला आपल्याकडे जी आपली क्षमता आहे त्यानुसार कोणी आपला बदाम काजू वगैरे चारतात, तर कोणी आपला फक्त वाळलेली घास देतात.
हम्म. हो. हम्म. हम्म. हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ह्या सगळ्या गोष्टीचं आपला नियोजन असते, खूप मेहनत असते आणि हा 1 किंवा 2 लोकांचा काम नाही, कमीत कमी तुम्हाला 10 ते 15 लोकांचा तरी आपला सपोर्ट लागतो.
हम्म, हम्म. हो.
आणि इतक्या लोकांना एकत्र आणणे आणि ते तुमच्या एकच स्वभावाचे असणे आवश्यक असते.
हम्म. हो हो.
नाहीतर आजकाल काय झालेलं आहे, तुमचे जितणारे बैल हारवूनही पैसा जमवल्या जाते.
हो हो.
पण कसं आहे, आज इतक्या वर्षापासून मसली आपला हा पारंपरिक आपला खूप पुराणा पट आहे, तर लोकांनी इथे जो येतो तर त्यांनी आपला बैलाच्या शोकापोटी यावं, बिझनेससाठी नाही.
हो हो. हम्म. हम्म. हो.
बिझनेस करण्यासाठी तर भरपूर धंदे आहे.
हो हो.
फक्त माझं हेच म्हणणं आहे का आज जसं आम्ही विन झालेलो, सगळ्यांनी आपला इथं विन व्हावं, जे हारले त्यांनी अजून मेहनत करावी. आम्ही अगर कदाचित समोरचा गेम अगर पडतो तर आम्हीही मेहनत घेऊ आणि संयम ठेवणे हे आपलं फार गरजेचं आहे.
हम्म, हम्म. हो. बरोबर आहे. सर, आजच्या जोडीबद्दल सांगा माहिती.
आजची जोडी म्हणजे एक बैल आहे भाऊचं, त्यांचं नाव शिवा आहे आणि आमचा जो बैल आहे शूटर.
हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आज हे आणि हे सिल्ली म्हणजे भंडारा सिल्ली आणि आम्ही कुईचे किंवा आम्ही आपल्या एका तालुक्यातले, आमचा आणि यांचा 60-70 किलोमीटरचा आपला अंतर आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तरी पण आपला एक स्वभावाचे व्यक्ती नाही म्हणत का कुठं ना कुठं भेटतात.
हो हो हो.
आम्ही मिळलो, बैल जमवले, जिंकलो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हं, हं.
आज बैलाने आज आपली इतकी हिंमत दाखवली, म्हणजे यांच्यावर एवढी मेहनत घेतलेली आहे का या दाणीवर धावणे सगळ्याच बैलांसाठी आपला सोपं नसते.
हो. हं, हं. हो.
तिथे आपला 100 बैलातून 25 निवडीक बैल येतात जे या दाणीवर धावू शकतात, कारण की हा दान आपला प्रत्येक पटापेक्षा वेगळा आहे, हा म्हणजे पटच वेगळा आहे.
हो, हो. हो, हो.
तर त्याच्यामुळं काय, लोक मेहनत करण्यापेक्षा आपला बिझनेसकडे जास्त लक्ष देतात.
हं. हो, हो.
तर त्याच्यामुळं काय, बैलाचा छंद आहे तर बैलाकडे लक्ष द्या, नाहीतर काय, जिंकलो तर त्या बैलाला हुंडा देणे, हारलो तर त्या बैलाला वारली घासही नाही देणे.
हो, हो. हं.
तर लोकांनी कसं करू नये.
हं.
आणि सगळ्यांना समोर येणाऱ्या पोळ्याच्या मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपलं जे बोलायचं होतं ते शब्द आटोक्यात घेतो.
सर, टीमबद्दल सांगा, तुमच्या टीमबद्दल.
आमच्या टीममध्ये जास्त करून तर यंगस्टर आहे आणि आम्हाला आपला मार्गदर्शन करणारे आमचे सिनियर व्यक्ती आहे, जसे आमचे भैया काका आहे, प्रवीण दादा आहे.
हो. हं, हं. हो. हं, हं.
आम्ही आपला जसं यंगस्टर झालो तर हे आमचे सगळे टीम आहे जे आपला वेळोवेळोवर, म्हणजे एक आपला लहान मुलाला सांगितलेला काम एक मोठा माणूस करतो तर आपल्याला कसं वाटते का नाही यार हे लहान पोरांना करायला पाहिजे, मोठा माणूस.
हं, हं. हं, हं. हं, हं. हो.
पण इथे बैलाचा शेण अगर पडलेला असेल तर कोणी हे नाही म्हणणार का यार हा तुझा काम आहे, तो स्वतः उचलल.
हो. हं.
इथपर्यंत हा नियोजन करावं लागते आणि त्या गोष्टीसाठी आमची टीम इतकी सज्ज आहे का खूप चांगली आहे.
हो.
म्हणजे इथे आपला कोणाला पैशाचा लोभ नाही, काही नाही. आता इथे आम्ही आपला गेमासाठी नाही, फक्त आपला जितलो त्याच्यामुळे खुश आनंद आहे, पैशाचा कोणालाच आनंद नाही इथं.
हो, हो. हो, हो. सर, आजच्या प्रेक्षकांना काय सांगाल, पट बघायला आले त्यांना?
पट शौकीनांना मी फक्त एवढंच म्हणेन का आपला पटात रुची आहे तर त्याचप्रमाणे पशुप्रेमावरही आपला पहिले रुची करा.
हं, हं. हो, हो.
पशुप्रेम आणि आपला फक्त गेम पाहणे किंवा तो कोण हारते कोण जिंकते हे सोडून आपला त्या पशुला आपला अगर तुम्ही आपला आनंदित ठेवाल तर तो तुम्हाला कधी निराश करणार नाही.
हं, हं. हं, हं. हो, हो. बरोबर आहे.
तर त्यासाठी आपला जेवढेही आपला बैल प्रेमी आहे किंवा आपला ज्या बैल मालक आहे त्यांनी त्या पशुवर प्रेम करावा, तो त्याला कधीच नाराज करणार नाही.
हं. हो. हो, हो.
हे फक्त एवढं माझं म्हणणं आहे आजचं.
खूप खूप धन्यवाद सर, माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद भाऊ.
सर, सर्वात पहिले तुमचा परिचय द्या.
माझा परिचय असा की रुपेश नरेश कळंबे, राहणार सिल्ली, हर हर महादेव शिवा ग्रुप सिल्लीचे मालक.
हं, हं. हं, हं. तिकडे पहा.
आजचा जो विजय झाला, खरं तर आजच्या विजयाचे शिल्पकार विकी भाऊ भलोटिया आणि आमचा प्रेरणास्थान महाकाल ग्रुप कुई यांचा पाठिंबा खूप असल्यामुळे आमचा आज विजय झाला.
हो. हं, हं. हं, हं. हं, हं.
मला सांगायचं एवढंच आहे की पटशौकीनांनी जो आहे बैलाचा आनंद, जे बैल बनवा आणि आनंदाने खेळा आणि सर्व मित्रपरिवार मिळून खेळा, दुश्मन नको, विरोधी नको.
हं. हो. हं. हो.
आज आम्ही हा जिंकलो, ते हारले, उद्या ते जिंकतील, आम्ही हारू. तर मला असं वाटतं की बा मिळून राहायला पाहिजे, वाद नको व्हायला पाहिजे.
हं, हं. हो. हं.
आणि आज आम्ही जो जिंकला ह्या सगळ्या जिंकाचा आणि या सगळ्या खेळाचा सगळा श्रेय या जनतेला जाते.
हो. हं, हं.
आमचे भाऊ नितेश भाऊ यांचा पण आम्हाला खूप मोठा मोठा मोलाचा पाठिंबा होता.
हो, हो. हं, हं.
आमचे काकाजी, भैया काकाजी, निखिल भाऊ, कमलेश भाऊ, प्रवीण भाऊ या सगळ्यांचा खूप मोलाचा वाटा आहे आणि या विजयाचा जो सगळ्याचा श्रेय या सर्वांना जातो.
हं. हं. हं, हं. हं, हं.
या सगळ्या जी विजयाचा पुरा श्रेय हर हर महादेव ग्रुप सिल्ली, महाकाल ग्रुप कुई यांना सगळ्यांना श्रेय जाते. आमचे मार्गदर्शक बंडू काकाजी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चालत आहोत.
हो हो
आमचे मुख्य मार्गदर्शक आमचे मामाजी, आमचे सोयरे संबंधित शालिकजी भुते ड्रायव्हर यांच्यामुळे आमचा आज विजय झाला.
हो.
मामाजी की जय. एवढे बोलून धन्यवाद.
हो.
जय श्री महाकाल. हर हर महादेव शिवा ग्रुपचे मुख्य मालक कृष्णाजी तितीरमारे.
यांचं
सर्व पटप्रेमी बंधूंचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीतील शंकरपटाचे व्हिडिओ बघण्यासाठी इथे जो सर्च ऑप्शन आहे इथे लिहायचं zadipatti minghari official असं लिहिल्यानंतर मित्रांनो सर्च करा. सर्च केल्यानंतर आपला इथं चॅनल येईल. या चॅनलला मित्रांनो अजूनपर्यंत तुम्ही म्हणजे सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो असं जे ऑप्शन येते तर यावर क्लिक करा. त्याच्यानंतर बेल आयकनला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण शंकरपटाचे व्हिडिओ लवकरात लवकर मिळतील. इथे तुम्ही बघू शकता, इथे पण शंकरपटाचे व्हिडिओ दिसत आहेत. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती मिळतील. आणि आपल्या चॅनलवरती मित्रांनो जास्तीत जास्त सबस्क्रायबर झाल्यानंतर काही बक्षीस आहेत ते पण तुम्हाला मिळू शकतील. त्याच्यामध्ये मोठं पण बक्षीस राहू शकते, म्हणून लवकरात लवकर जाऊन मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, 50,000 सबस्क्रायबर झाल्यानंतर समोर काही बक्षीस आहेत. पहिलं बक्षीस 1000 रुपये, त्यानंतर दुसरं बक्षीस 800 रुपये, त्यानंतर तिसरं बक्षीस 500 रुपये. मित्रांनो, तुमचं पण यामध्ये नाव राहू शकते, म्हणून मित्रांनो अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती व्हिडिओ 5 लोकांना शेअर करा. मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, तुमचं पण नाव राहू शकते हे लक्षात असू द्या. धन्यवाद.
परिचय द्या तुमचा परिचय. नाव सांगा.
किसन बाळकृष्ण तितरमारे, मुक्काम अर्दुली राजा, पोस्ट डोंगर मोर्दा, जिल्हा तहसील कुई, जिल्हा नागपूर.
हो.
आपला परिचय आहे का किसनजी तितरमारे या पटाच्या संकीर्णामध्ये पहिलेपासून आपण चालवत आहोत आणि करत आहोत. हो. त्याच्यामुळे आजच्या जोडीबद्दल आपले रुपेशजी, आपले कळंबे, आमचे विकी भाऊजी भावलुटे, सुरे कुई यांचा शिवा आणि हेटी यांचा बहुतेक आमच्या धन्यवाद, आमच्या आशीर्वादानं याचा विजय बहुतेक झाला.
आजच्या जोडीबद्दल काय सांगाल? सरळ डर सरळ.
बस.
धन्यवाद.
हर बोला
मित्रांनो, मी मुकुंदा गुरनुले तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हे आजच्या महादेव ग्रुपचे म्हणजे सिल्ली ग्रुपचे ड्रायव्हर आपल्यासोबत उपस्थित आहेत. सर, तुमचा परिचय द्या.
शालिग्राम आटकोजी भुते, मुक्काम सौंदर, पोस्ट नेरला, जिल्हा भंडारा, तहसील पवनी.
सर, म्हणजे कधीपासून तुम्ही शंकरपटामध्ये छंद आहे तुम्हाला?
1978 पासून.
तेव्हापासून मग ड्रायव्हरचंच आहे का? तर सर, आजची जोडी हाकलताना काय अनुभव होतो?
अनुभव होता ना आपल्याला, अनुभव होता. मग दुसरा मुलगा बसवला आपल्या वयानुसार नाही का, दुसऱ्या मुलाला बसवला.
हम्म, हम्म. हां हां.
आपण सजेशन दिलं,
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्या सजेशनमुळे त्यांना हकलले, विजय झाला, चांगला आहे.
हम्म, हम्म, हम्म. तर सर, ड्रायव्हर बनण्यासाठी म्हणजे तयारी कशी करावी लागते?
तयारी कशा म्हणजे माणसाला माइंड, जसा पोरगा पेपर सोडते त्यासारखा आपल्याला अभ्यास करावा लागतो त्या बैलाचा.
हां हां. हम्म, हम्म. सर, बैलाची निवड करताना म्हणजे काय लक्षात घेत असता?
लक्षात म्हणजे बैलाचा रंग रूप आणि चालण्याची पाईन, पाय कसा टाकते हा बैल, त्याचा परिचय करून घ्यायचा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. सर, आता आजच्या शंकरपटाविषयी काय सांगाल?
का आता जिंकलं झालं
पुन्हा काय सांगायचं आहे का?
काही नाही.
धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, मी मुकुंदा गुरनुले तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज सिली ग्रुपची जोडी विजय झाली, त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. सर, परिचय द्या.
माझं नाव नितीन विठ्ठलरावजी मोहुर्ले.
हम्म.
मी राहणार शिंदेवाई.
हम्म, हम्म.
माझं आता प्रॉपर नागपूरला राहणं चालू आहे.
हम्म, हम्म.
हे <clears throat> diamond आणि बिजली ग्रुपचे मालक,
हम्म, हम्म.
हे यांचं नाव शाहरुत्तम लालाजी पाटील.
हम्म, हम्म.
हे आमचे प्रवीण जुनगरे, आमचे कातकर डोंगरगाव, हे ड्रायव्हर आहेत. डायमंड आणि बिजली याचे ड्रायव्हर आहेत.
हम्म,
खूपच छान नियोजन होता.
हम्म.
हार जीत होतेच आहे आता कमी जास्त. कोणी प्रत्येक जण बैल जिंकवासाठी सांगतात, पण हार आणि जीत हे दोन्ही पचवता आलं पाहिजे, तेव्हाच हा खेळ टिकून राहतो, नाही का?
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
हारलं म्हणून नाराज होऊ नये, बैल बनवून अजून खेळू शकतो आपण.
हो. हम्म.
ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाळल्या पाहिजे, तेव्हाच आपला हा झाडीपट्टीतील शंकरपट आहे हा बिलकुल सुरक्षित राहणार.
हो. हो हो. हम्म, हम्म.
क्रोध करू नये, ह्या सगळ्या गोष्टी.
हम्म. आजच्या पटाविषयी काय सांगाल? आजच्या पटाविषयी.
आजचा माहोल बघितलेस, तिकडे सगळं माहोल होतं, सगळं भाव वगैरे सगळं तिकडे होतं,
हो. हम्म. हम्म, हम्म. आणखी काय सांगाल?
भाव वगैरे सगळं तिकडं होतं. पण शेवटी बैल आहे, मालकाला नाराज करणार नाही.
हम्म, हम्म. हो.
भावाकडे लक्ष न देता लोकांनी बैलाकडे लक्ष दिलं पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
लोक भावाकडेच लक्ष देतात सगळ्यात जास्त, नाही का?
हो.
जिकडे भाव तिकडेच जातात.
हम्म.
या गोष्टी चालायला नाही पाहिजे. गरीब माणसाचंही बैल असू शकते, मोठ्या लोकांचंच बैल असं असते असं नाही.
हम्म.
गरीब माणसाचे पण चांगले बैल असू शकतात, चांगले बैल आहेत.
हम्म.
आणि अजून समोरच्या रनिंगसाठी अजून सज्ज होऊ आम्ही आणि अजून मेहनत घेऊ, बैल बनवू, अजून मेहनत घेऊन अजून खेळ होऊ.
धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
ओके.
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हर हर महादेव ग्रुप सिली या व्हिडिओची यांची मुलाखत जाणून घेतली. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.